नमस्कार, Rajmudra News Liveच्या पर्यटन मुद्रा या विशेष सदरात आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. नांदेडपासून अगदी 3 तासावर असलेले हे ज्योतिर्लिंग अतिशय प्रसिद्ध आणि प्राचीन असे मंदिर, ज्याची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे. चला तर मग आज आपण शिवरात्रीनिमित्त परळी वैजनाथ येथील ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेणार आहोत. नांदेडवरून सकाळी 6:30 वाजता तुम्ही ट्रेनने निघू शकता. परळी वैजनाथ जाणाऱ्या ट्रेनचा रस्ता नांदेडवरून पूर्णा जंक्शन, जेथे प्रसिद्ध असे मुगवडे तुम्हाला खायला मिळतील, ते खाऊन तुमचं मन अगदी प्रसन्न होऊन जाईल. तुम्ही कधी पूर्णावरून गेलात तर वडे खायला विसरू नका हा, नक्कीच तुम्हाला त्याचा आनंद होईल. त्यानंतर पुढील स्टेशन असेल ते म्हणजे परभणी. नंतर आपल्याला गंगाखेड स्टेशन लागेल, जेथील कलम अगदी प्रसिद्ध आहे. आणि आता आपलं स्टेशन आलेलं आहे ते म्हणजे परळी वैजनाथ. आता आपण इथे पोहोचलेलो आहोत आणि आपण थेट जाणार आहोत मंदिराकडे. येथील वातावरण अगदी प्रसन्न आहे आणि काही ठराविक दिवशी म्हणजे महाशिवरात्री असेल किंवा श्रावण महिन्यामध्ये असेल, आपल्याला येथे ओम नमः शिवायचा जप देखील ऐकू येईल. येथे दर्शनासाठी अगदी दुसऱ्या राज्यातून सुद्धा लोक येत असतात आणि दर्शन घेत असतात, म्हणून येथे एवढी गर्दी पाहायला मिळते. अक्षरशः दर्शनासाठी एवढी मोठी लाईन असते की दर्शन घेण्यासाठी सुद्धा 3 ते 4 तास सहज लागतात.
हा, कशी गर्दी राहते रे?
खूप गर्दी राहते.
आणि किती वेळ लागते दर्शनाला?
3 घंटे लागते.
3 तास? बापरे. आणि एवढा वेळ कसं थांबायचं मग?
तिथं आता हे गर्दी आहे ना.
आणि पास वगैरे मिळते का नाही?
हे इथं इथं मिळते.
मिळते का? कितीला आहे?
100 रुपये पास.
100 रुपयाला. आणि पासने किती वेळ लागते?
पास ना फक्त 1 घंटा.
1 तास लागते? बापरे, पास नाही खूप वेळ लागते ना.
पण आपण खूपच गडबडीत असाल किंवा अजून कुठले कारण असतील तर तुम्ही पास घेऊन सुद्धा दर्शन घेऊ शकता. ते दर्शन अगदी एखाद्या तासामध्ये पूर्ण होईल. चला तर मग आता आपण मुख्य गाभाऱ्यातील ज्योतिर्लिंगाच्या पिंडीचे दर्शन घेऊया.
एक मिनिट. अगदी एक दिवसाची टूर करायची असेल तरीसुद्धा तुम्ही जाऊन एका दिवसात दर्शन घेऊन वापसही येऊ शकता आणि आपल्या कामाला लागू शकता. आणि आपल्याला परत नांदेडला यायला सुद्धा संध्याकाळी ट्रेन आहे बरं का. म्हणजे एकदम सुखकर प्रवास आणि आनंदाची सहल होईल, तेही अगदी एका दिवसातच. चला तर मग, कशी वाटली तुम्हाला ही सहल आणि मनाला प्रसन्न करणारं दर्शन? आणि हो, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठे जायला आवडेल किंवा कोणत्या ठिकाणची माहिती घ्यायला आवडेल हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा हां.
इतिहासाची साथ, वाईटावर मात, भविष्याची आस, सत्याचा ध्यास. पाहत रहा Rajmudra News Live.